श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळेजण? तर उद्या आपल्याला अंगारकी योग आलेला आहे. तर अंगारकी योग आलेला आहे, त्यामुळे मग आपल्याला जर विशेष सेवा करायची असेल, जर समजा एखाद्यांचे एखाद्या कुणाचे जर कितीही कठीण कठीणातली कठीण इच्छा का असेना, ती पूर्ण करण्यासाठी मी एक तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर तो तो उपाय ऐकण्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग तुम्हीही उद्याच्याला जो मंगळवारी जी चतुर्दशी येते त्याला आपण अंगारकी योग म्हणतात. तर ह्या अंगारकी अंगारकीचा योग जो असतो त्या वेळेपासून आपण चतुर्थी धरायला सुरुवात करायची असते आणि पुढची अंगारकी म्हणजे येईल तो तोपर्यंत आपण ह्या ज्या अंग संकष्टी असते ती संकष्टी पकडायची असते. आणि त्याचं उद्यापन म्हणजे उजवायचं कसं असतं, तर आपण त्या म्हणजे ज्या दिवशी आपल्या शेवटचा शेवटची असेल संकष्टी म्हणजे पुढची जी अंगारकी येते त्यावेळेस तुम्ही वर्षभराची अंगारकी जी असते त्याला तुम्ही तसंही करू शकता किंवा तुम्ही संकल्पयुक्त पण करू शकता, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कसंही करू शकता. तर मी तुम्हाला आज मिठाचे जे मोदकाची मोदकाची संकष्टी असते ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर एकवीस मोदकांची आपण संकष्टी करायची आहे. तर त्या तर ते कशी करायची आहे त्याची मी संपूर्ण व्हिडिओमध्ये हे माहिती देणार आहे. तर तुम्ही काय काय करायचं आहे आणि काय खायला चालते काय नाही चालत हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही तुम्ही जर तुम्हाला जर समजा एखादा तुमचे कितीही क कठीण कठीणातली कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय खूपच खूपच म्हणजे खूपच प्रभावी ठरतो. तर तुम्हीही तुम्हाला जर करायचे असेल तर तुम्हीही उद्यापासून करू शकता. तर अंगारकी संकष्टीपासून करतात आपण संकष्टीला जर साधी जर धरायची असेल कोणाला तर अंगारकी शुभ मानली जाते, म्हणून आपण अंगारकीपासून संकष्टी करू शकतो. तर मग तुम्हाला आता मिठाचे मिठाचे जे मोदक असतात ते किती करायचे, काय करायचे हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर मिठाचे जे मिठाची जी संकष्टी असते मिठाच्या मोदकांची तर ती कशी करायची असते, तर ती जी आहे ते आपण एकवीस मोदक करायचे असतात, म्हणजे वीस मोदक करायचे असतात. तर त्यामधला एक मोदक जो असतो तो पूर्ण म्हणजे त्यामध्ये आपण सारण न भरता आपण त्यामध्ये मीठ भरायचं असतं. हे मीठ भरून आपण हे सर्व तुम्ही उकडीचे करू करू शकता किंवा तळीव करू शकता, तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही करू शकता. पण ते जे मोदक आहेत ते एकवीस जे मोदक आहेत ते फक्त स्वतःच खाण्यास खायचे असतात. तर तुम्ही घरातल्यांसाठी दुसरे बनवले तरी चालतात, पण हे एकवीस जे मोदक आहेत जो व्रत करणार आहे संकल्पयुक्त हा जे एकवीस मोदकांचा जो उपवास करणार आहे त्याच व्यक्तीने हे एकवीस मोदक खायचे असतात. म्हणजे आता तुम्ही म्हणाल की हा असं कसं काय चालेल, पण तुम्ही हा संकल्पयुक्त करत आहात म्हणून हे तुम्ही खायचे आहेत. मग त्या ते कसे खायचे आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते एकवीस जे मोदक आहेत ते आपण पूर्ण दिवसभर आपण उपवास धरायचा आहे. उपवास धरायचा आहे आणि उपवासाला उपवासाला तुम्ही फराळाचं वगैरे खाल्लं तरी चालते, पण शक्यतो हा तुम्ही निर्जळी म्हणजे जर तुम्ही जर फळाहार फक्त घेऊन जर केला तर तुम्हाला लवकर फळ मिळते. तुम्ही जर कोणती जर कठीणातली कठीण तपश्चर्या जर केली तर तुम्हाला ते प्राप्त होते. म्हणून मग तुम्ही तुम्ही पण गणपती बाप्पाची जी आराधना आहे ती दिवसभर आपण करायची आहे. तर काय करायचं आहे, तर तुम्हाला मी म्हणणार नाही की दिवसभर तुम्ही देवापुढेच बसा आणि देवाचंच नाव घेत बसा, असं नाही. तुम्ही कुठेही असू दे, कसंही असू दे, नामस्मरण फक्त तुमचं दिवसभर झालं पाहिजे, एवढंच आपण महत्त्वाचं धरायचं आहे. आणि तुम्हाला जर हे उपवास जर करायचे आहे, आपण पहिल्या दिवशी जर तुम्ही उद्यापासून उपवास करणार आहे म्हणजे अंगारकीच्या दिवशी, तर तुम्ही सकाळी मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाऊन गणपती बाप्पांना यथाविधी दक्षिणा वगैरे ठेवू शकता किंवा फुलं वगैरे घेऊन जावा तुम्ही, साखर, उदबत्ती, कापूर घेऊन जाऊ शकता तुम्ही. आणि नारळ नारळ जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नारळही घेऊन जाऊ शकता. तर मग ते जायचं आहे आपण गणपती बाप्पाला आणि गणपती बाप्पाला आपली मनोइच्छे जे इच्छा आहे आपली ती मनोरथ आपण सांगायची आहे. गणपती बाप्पा माझी अशी अशी अडचण आहे, तर मी हे मला हे ही इच्छा माझी पूर्ण व्हावी ह्यासाठी मी एकवीस एकवीस संकष्टी मिठाच्या मोदकाची करणार आहे. तर मग असं आपण सांगून आपण तिथे गणपती बाप्पांना तिथं पाया वगैरे पडून यायचं आहे. आणि त्यानंतर मग आपण घरी आल्यानंतर उपवास धरायचा आहे. आणि संकष्टी चा जो चंद्रोदय असतो, चंद्रोदय आता उद्याचा जो आहे तो नऊ वाजून सोळा मिनिटाचा आहे रात्री. तर मग तुम्ही चंद्राचं चंद्राचं दर्शन घ्यायचं आहे आणि आपल्या गणपती बाप्पाची आरती करायची आहे. जर तुम्ही घरातच आरती केली तरी चालेल किंवा तुमच्या तिथे जर मंदिर असेल तर गणपतीच्या त्यावेळेला तिथे संकष्टीच्या वेळेस आरती होतच असते, तर त्यावेळेला तुम्ही जाऊन तिथे आरती आरती करू शकता. आणि त्यानंतर आपण घरी येऊन आपण गणपती बाप्पांना जो आपण एकवीस मोदकांचा आपण मिठाच्या मिठाचं एकवीस मोदक म्हणजे एकवीस मोदक ह्याला मिठाचे मोदकांचा एकवीस एकवीस मोदकांचा म्हणतात व्रत म्हणतात. तर हे व्रत जे आहे ते कसं करायचं आहे, तर तुम्ही हे एकवीस मोदक जे आहेत ते पूर्ण आपण आपण नैवेद्य काढतो ना तसं आपण नैवेद्य काढायचा आहे. नैवेद्यामध्ये थोडासा भात पण घ्यायचा आहे, भात वरण आपण घ्यायचा आहे आणि तो जो नैवेद्य आहे तो आपण गणपती बाप्पाला दाखवायचा आहे. आणि उपवास उपवास करणाऱ्याने हे एकवीस मोदक आणि तो एवढं भात जो असतो ते भात घ्यायचा आहे आणि हा गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर मग आपण तेच ताट आपण स्वतः उपवास ज्या ज्यांनी हा एकवीस मोदकांचा संकल्प केला आहे त्यांनीच हा नैवेद्य घ्यायचा आहे. तर आपण.
आपण हा नैवेद्य घेऊन काय करायचं आहे, तर आपण सर्वप्रथम आपण मोदक खायचे आहे. तुम्ही आता एक मोदक खाल्ला तर तो चांगला लागला तर खायचं, दुसरा दुसरा जर लागला म्हणजे दुसरा पण चांगला असेल तर तो खायचा. ज्या जोपर्यंत तुम्हाला मिठाचा मोदक लागत नाही तोपर्यंत आपण ते मोदक खायचे आहे. जर तुम्हाला जर समजा पहिलाच मोदक जर मिठाचा लागला तर तुम्ही काय कराल, तर मग तुम्ही त्यावेळेला आपण ते तिथंच सोडायचं आहे. ते मोदक जे आहे ते तुम्ही खायचे नाही. इतरांनी, घरातल्यांनी, इतरांनी, इतर इतर लोकांनी खाल्ले तरी चालतील, पण तुम्ही खायचं नाही. तुम्ही काय खायचं आहे, मग ते जे निवदाला आपण वरण भात जो असतो तोच खायचा आहे. असा हा एकवीस मिठाच्या मोदकांचा व्रत असते. हे जे संकष्टी संकष्टी आहे मोदकांची, तर ह्याची खूपच म्हणजे खूपच रिझल्ट आहेत चांगले. तर आमच्या इथे बऱ्याच जणांनी केलेले आहेत, लग्न व्हावे म्हणून किंवा नोकरीत प्रमोशन व्हावे, नोकरी चांगली लागावी यासाठी आपली जी कठीणातली कठीण इच्छा आहे ती पूर्ण होते. आणि इतका अनुभव आहे की तुम्हाला तुम्ही तीन ते चार संकष्टी कराल तोपर्यंतच तुम्हाला त्याचा रिझल्ट आलेला असेल. हे खूपच जणांचे अनुभव आहेत. मी प्रत्यक्षात हे अनुभव अनुभवलेले आहेत आणि आमच्या घरात ही घटना घडलेल्या आहेत की आता माझ्या बहिणीचं लग्न ठरत नव्हते म्हणून माझ्या बहिणीनं पण हे व्रत केले होते एकवीस मोदकांचे. तर तिने तिने केले हे एकवीस एकवीस संकष्टी केल्या. तर एकवीस संकष्टी केल्या, कधी तिला एक पहिल्याच घासाला मिठाचा मोदक लागायचा, तर कधी कधी संपूर्ण म्हणजे शेवटचा एकविसावा मोदक मिठाचा लागायचा. असंही तिचे खूप अनुभव आहेत. आणि ज्या वेळेला पहिला मोदक मिठाचा लागतो त्यावेळेला त्यावेळेला पण असं वाटते की हा आपले आपले आता म्हणजे ज्या वेळेला आपण एवढं व्रत करतो आणि त्यावेळेला जर आपल्याला मिठाचा मोदक लागेल तर वाईट वाटतेच. पण आपण गणपती बाप्पाचं जे नैवेद्य आहे तो आपण भात खाऊ शकतो. फक्त आपण जो जेवढा नैवेद्याला भात घेतला आहे तेवढाच भात खायचा आहे. हे व्रत असे असते. हे व्रत तुम्ही करायचे आहे आणि मला अनुभव सांगायचे आहेत तुमचे. तुम्ही मला कमेंट करू शकता. मला एवढीच माहिती द्यायची होती म्हणून मी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही हे असं करू शकता, जोपर्यंत तुम्हाला मिठाचा मोदक लागत नाही तोपर्यंत तुम्ही खाऊ शकता. हे असे एकवीस संकष्टी करायचे असते. आणि एकवीस संकष्टी झाल्यानंतर मग पुन्हा त्याचं उद्यापन म्हणला तर कसं करायचं आहे, तर तुम्ही गणपती बाप्पाला जायचं आहे एकविसाव्या दिवशी, एकविसाव्या दिवशी जायचं आहे. त्यावेळेला आपण गणपती बाप्पाला सांगायचं आहे की मी असं असं तुमचे हे व्रत पूर्ण केलेले आहे. त्यावेळेला आपण नारळ, खडीसाखर, उदबत्ती घेऊन जायचं आहे आणि तिथे नारळ आपण फोडून आपण तो खोबऱ्याचा नैवेद्य आपण सगळ्याला वाटू शकतो. तुम्हाला जर पेढे घेऊन जायचे असतील तर तुम्ही पेढेही घेऊन जा. तुम्ही नक्की सांगते की मी तुम्ही एकविसाव्या दिवशी म्हणजे एकविसाव्या ज्या वेळेला आपला एकविसावी संकष्टी असते त्यावेळेला तुम्ही नक्कीच पेढे घेऊन जाल. तर का तर तुमची ती इच्छा पूर्ण झालेली असणारच आहे, कारण हे अनुभव आहे आणि खूपच म्हणजे प्रचलित आहे हे. तुम्ही पण मला हा सांगालच सांगालच तुम्ही की हा बाबा हा मला मला ही लागलेलं आहे, म्हणजे खूपच अनुभव आलेला आहे, माझी ही इच्छा पूर्ण झाली, माझी ती ती इच्छा पूर्ण झाली, तुम्ही असं नक्कीच मला सांगाल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. झालेली सर्व सेवा काही असेल ती स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करून मी इथेच माझा व्हिडिओ थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. लाईक करा, शेअर करा. Thank you.